हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मोठ्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग छान आहे, म्हणजे आज माझ्या मोठ्या नणंद आलेल्या आहे आणि त्यांना जायचं आहे नाशिकला. तर मग मी म्हटलं चला मग आता नाशिकला जातोच आहे तर एक मोठा ब्लॉग पण शूट करू. तर त्यासाठी त्यांना काही गोष्टी घ्यायच्या त्याच्यासाठी. आणि नाशिकला शॉपिंग करायची म्हटलं तर एक सर्वांचा छान असं ऑप्शन किंवा छान असा एरिया मार्केट म्हटलं तर Shalimar आणि main road, तिथे छान स्वस्तात आणि मस्त अशा चांगल्या वस्तू मिळतात. तर मग आता मी तिथेच जाणार आहे आणि सोबत डीमार्टला पण जायचं आहे, काही गोष्टी आणायच्या आहे, चॉपिंग बोर्ड वगैरे. तर मग बघू आता कसं होतं काय होतं. उशीर झाले, देवश्री पण सोबत राहणार आहे, मग बघू आता. तर मग चला.
आम्हाला नाशिकला जायलाच उशीर झाला होता, म्हणजे लिटरली बहुतेक 8:30 वाजता तर आम्ही गेलो होतो आणि तोपर्यंत बऱ्यापैकी दुकानं बंद व्हायला आली होती. आता दीदींना इथे नेट घ्यायची होती ब्लाऊजसाठी, मग आम्ही तिथे त्यासाठीच इथे एक मॅचिंग सेंटर शोधत होतो.
वरती दाखवते ना ती चला.
इथे चोळीसारखा दिसणारा असं साडी होती, कपडा होता म्हणजे तो. तर मी त्यांना विचारत होती का कितीला, म्हणजे देवश्रीला ड्रेस वगैरे शिवायला कामात येईल त्यासाठी विचारत होते, पण मला तो जरा महाग वाटला. आणि आता नवरात्री म्हणून पूर्ण मार्केटमध्ये सगळीकडे फक्त असे ते देवाला घट वगैरे टोपली वगैरे तेच होतं. आणि नाशिकमध्ये महावीरवाल्याच्या समोर, महावीरवाल्याचे खूप जुनं दुकान आहे नाशिकमधलं, तर तिथल्या समोर गणपती असतो आणि आता तिथेच देवीसाठी सुद्धा ते मंडळ वगैरे तयार होतं. त्यानंतर आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यावरती इथे चपला वगैरे इथे मेन रोडला पहिलं स्टार्टिंगलाच खरंच छान भेटतं, म्हणजे डेली यूजसाठी 150 रुपयाला असते पर जोडी. आणि ते सगळ्या चपला जेवढ्या बघताय तुम्ही सगळ्या सँडल चप्पल सगळ्या 150ला भेटतात. आणि मी इथून घेतलेलं आहे याआधी. मग इथे मी तिला सांगत होते की हो तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, मग स्वस्तात भेटताय 150ला आणि डेली यूजला तर छानच आहे. मग आम्ही थोडं पुढं गेलो आणि नंतर त्यांना बॅग घ्यायची होती, तर मग आम्ही इथे बॅग घेत होतो त्यांना.
नाही ना, ब्लॅक नाही, ती प्लेन, ती चॉकलेट वाली, चॉकलेट वाली. प्लेन नको, प्लेन चॉकलेट वाटते अशी घ्या बाय तिच्या. ही बाई, ही बाई, इकडे बघ, इकडे बघ. ही बाई, ही छान वाटते, मस्त एकदम.
इथे मला ही चॉकलेटवाली बॅग तर आवडली होती, पण म्हटलं चला त्यांनी प्राईस वगैरे मी विचारली, मग म्हटलं थोडेसे पुढे पण जाऊन बघूया, जर दुसरी आवडली आणि जरा स्वस्तात मिळाली तर आता आपल्याला तर स्वस्तच पाहिजे असतं. मग म्हटलं चला आणखी पुढे जाऊन बघू. उशीर झाला होता पण चाललं होतं आमचं आणखी शोधाशोध. आणि दीदीला वॉलेट पण घ्यायचं होतं, मग आम्ही ते पण बघितलं पुढे जाऊन, ते घेतलं नंतर. आणि मेन रोडमध्ये हे कानातले बेस्ट आहे, म्हणजे तुम्ही कुठलंही कानातले घ्या, हे 40 रुपयाला असतात. आणि बाकी फ्लॉवर ज्वेलरी वगैरे आणि ज्वेलरीचे सेट्स वगैरे खूप मस्त भेटतात.
आणि इथे मस्त स्वस्तात भेटतं, म्हणजे तुम्ही एखाद्या मोठ्या दुकानात गेल्यापेक्षा इथे चांगल्या भेटतात. बहुतेक ते 100 रुपयाला होते आणि इथले कुठलेही झुमके घ्या तुम्ही 100 रुपयाला होते आणि खालचेवाले 50 रुपयाला. आणि खूप ऑप्शन्स आहे, म्हणजे तुम्हाला चॉईसला भरपूर ऑप्शन्स आहे. आणि हे एकच नाही, इथे भरपूर सारे असे दुकान आहे जिथे तुम्हाला चांगले चांगले झुमके वगैरे मिळतात. तर आम्हालाच उशीर झाला होता यायला, त्यामुळे बऱ्यापैकी दुकानं तर बंद झाले होते, काही जण दुकान वाढवत होते आणि त्यामुळे आम्हाला काही जास्त फिरायला चान्सच नव्हता. पण तरी आम्ही थोडंफार निघालो आणि Shalimar वरती जाताना इथे चपलांचं दुकान आहे आणि हे इथंच राहतं. एवढे छान छान लहान बाळांसाठी आहे ना इथे. आणि आमचा असाच विषय चालला होता की आपण इथून घेऊया का काय देवश्रीला, पण तिला काय अजून चालता येत नाही, तिला ते शूज पण येणार नाही. नंतर मग पुढे जाऊन आम्ही थोडीफार शॉपिंग केली, नॉर्मल नॉर्मल गोष्टी, आणि नंतर गेलो मग डीमार्टला. डीमार्टमुळे सणावार म्हणजे आता दिवाळी आहे, दसरा आहे, त्यामुळे बऱ्यापैकी चांगला नवीन स्टोअर आला होता, नवीन स्टॉक आला होता सॉरी. आणि मग तिथे मस्त मस्त असे दिवे वगैरे ते पण होतं, त्यामुळे आम्ही आणि आम्हाला टाईम नव्हता मुळात, आम्हाला जे मेन घ्यायचं होतं तेच मग गेलो आम्ही, तिकडेच गेलो आणि मग चॉपिंग बोर्ड वगैरे आम्हाला घ्यायचं होतं, तर मग आम्ही तेच बघत होतो. मला छोटा खलबत्ता पण घ्यायचा होता, पण इथे मला जरा कॉस्टली वाटला, म्हणजे मी मार्केटमध्ये एकदा विचारलं होतं तर तिकडे नॉर्मल रेंजमध्ये होता. आणि आमचं पिल्लू पहिल्यांदाच डीमार्टमध्ये आलं होतं. आम्ही सगळे शॉपिंग करतोय आणि ही कुठे आहे तर ही तिच्या आजीजवळ होती, म्हणजे <laughs> आजी ड्युटीवर होतं तिच्यासोबत, त्यांना काही जास्त फिरताच आलं नाही. मग आम्हीच आमचं आमचं सगळं उरकलं पटपट, जे जे सामान घ्यायचं होतं ते. इथे माझा अवतार इग्नोर करा. मी तुम्हाला इथे दाखवत होते की मी काल आम्ही डीमार्टमधून चॉपिंग बोर्ड आणि नाशिकवरून मेन म्हणजे आम्हाला जे बॅग हवी होती तीच आणली.
आणि ही बॅग कितीला घेतली आपण? 450, 450.
तर मी आता हा ब्लॉग इथेच एंड करते आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असे छान छान.